आज चाकण येथे मीरा मंगल कार्यालयात सार्वजनिक कानबाई माता उत्सव बैठक संपन्न. सर्वांनी एकमताने एकच कानबाई माता उत्सव साजरा करावा असे मीरा व श्रेया मंगल कार्यालय येथील कानबाई माता सेवकांचा एका मताने निर्धार.
नमस्कार. आज कानबाई मातेचा कार्यक्रमाची मीटिंग झाली. मीटिंगमध्ये एक जाहीर झालं सगळ्यांच्या ताईंच्या नेतृत्वाखाली, परत श्रेयाबांच्या नेतृत्वाखाली, की कानबाई माता हे जे आहेत चाकणमध्ये एकच होणार काय असं डिक्लेअर झालेलं आहे आज. आणि जर का कोणी करायचा प्रयत्न केला तर आज आम्ही दहा हजार लोक त्याला विचारणार की तुला एकत्र का नको हवं, याचं उत्तर हवं.
नमस्कार. माझं सर्वांवर सर्व जे बंधू आहेत त्यांनी जो निर्णय घेतला हे दोन्ही कार्यक्रम एक होणार, सर्व खानदेश बांधव एक होणार, या गोष्टीला माझं अनुमोदन आहे.
जय खानदेश. सर्वजण आज सर्वांमध्ये सर्वांच्या विश्वासाने सर्वांना विश्वास घेऊन सगळ्यांनी सर्वांनी जो एक मध्ये निर्णय घेतला की चाकणमध्ये सर्व खानदेश बांधव कानबाई उत्सव एक एकोपाने आणि सर्वजण कार्यकर्ता म्हणून साजरा करतील, हे सगळ्यांना सगळ्यांच्या वतीने सगळ्यांचा मी आभार मानतो.
चाकण उद्योगनगरमध्ये की आपल्या खानदेशी बांधवांचा कानबाई माता महोत्सव हा एकच होणार हे आज त्या मिटिंगला सर्वांकडनं दिसून आलेलं चित्र आहे. तरी आपण सर्वांनी असाच सहभाग आणि असाच एकत्र येऊन आपला येणारा दोन तीन चारला जो कार्यक्रम आहे असे सर्व एकत्र येऊन हा कार्यक्रम आपल्याला मोठ्या पद्धतीने करायचा आहे चाकणमध्ये, ही आपली सर्वांची इच्छा आहे.
या ठिकाणी मीरा मंगल कार्यालय आणि श्रेया मंगल कार्यालय येणाऱ्या ऑगस्ट महिन्यामध्ये श्रावण महिना जो नागपंचमीचा नंतरचा पहिला शनिवार, रविवार, सोमवार हा कार्यक्रम चाकण पंचक्रोशीतील सगळे बांधव मिळून एकच कार्यक्रम करणार असा निर्धार आजच्या या सगळ्या जवळजवळ दीड दोनशे खानदेश बांधवांच्या वतीने आणि महिला भगिनींच्या वतीने देण्यात आलेला आहे. तर याला सगळ्यांनी एक मत दर्शवून कार्यक्रम एक होणार असं सगळ्यांनी सांगितलंय. सगळ्यांनी कानबाई माता एक करायची ना? कानबाई माता की, कानबाई माता की जय खानदेश.
ते आपण श्रेयाची जी आमची कोर कमिटी आहे ती असेल, तुम्ही असेल, आपण जॉईंटली त्या गोष्टीवर आपण निश्चित चर्चा करू, कारण चर्चेचा मार्ग निघेल, कसं करता येईल, काय करता येईल, हे देखील आमच्या अध्यक्षांशी आम्ही देखील बोलू आज झाल्यानंतर.
त्याबद्दल सगळ्यांचे आभार. आज सगळेजण असं म्हणतायत की आपण मिरवणूक एक काढू.
या काढण्यामागे तुम्ही एक छोटासा विचार केला का की कधी कोणाला विचारलं का? फक्त मिरवणूक एकत्र काढू का, काढू कसं काढू, कसं काढणार ते सांगा. देवी एकमेकाला क्रॉस होते का? तुम्ही या कोपऱ्याला, मी त्या कोपऱ्याला, तुम्ही इकडे या, देवी क्रॉस करून येणार का? तुम्ही इकडून जाणार, देवी क्रॉस करून जाणार का? कसं करणार? यापेक्षा दोन जण एकत्र काय वेगवेगळे करण्यापेक्षा एका ताटात येऊ ना, काय प्रॉब्लेम आहे?
पण त्यांना देखील आपल्या बरोबर घेऊन तो कार्यक्रम कशा पद्धतीने आपण यशस्वी करू शकतो त्याचं खरोखर ज्वलंत उदाहरण म्हणजे खानदेश, सर्व खानदेश परिवार.
फिक्स करा तर हे पूर्ण खानदेशी दिसतील आणि आम्ही आपण सर्व जमेल वतीनं आपण गवाही देतो आणि कुठलंही करा त्याला आमचं सहमत आहे. आणि आमले कुठलं पद नको, प्रतिष्ठा नको, आपलं श्रमदान सांगा, काही करा. माणूस पद भेटी माणसानच कार्य करी असाच म्हटला कुणी नाही आपला खानदेशी.
या बडाचा सन्मानपूर्वक आदरपूर्वक तुम्ही बी सन्मान करशाल अशी बी आपण काही तुम्हाला कमिटी संगे बात करील्या आणि शंभर टक्का त्या कमिटीना नियोजन बडाचं सांभाळल्या अशी विनंती करत बाकी काही नाही. बरोबर आहे ना तुझी आबा? बघायचं नाही, बरोबर आहे ना? ओके.
प्रकाश तुकाराम भांगरे, वय वर्ष एकवीस, राहणार बालाजीनगर मेदनकरवाडी, तालुका खेड, जिल्हा पुणे, मूळ राहणार अकोले, जिल्हा अहमदनगर, सीताफिरे बालाजीनगर मेदनकरवाडी येथून ताब्यात घेऊन.